रितेश कुमार.
वय?
वय सात वर्षाचा आमचा नातू आहे.
हं, हं,
त्यांना mutkhada झाला होता. सहा एम एमचा mutkhada होता आणि मध्ये ते दोन तीन गाठी होते.
हं. अठरा बाय दहाचे आणि दोन्ही किडनीमध्ये तीन तीन एम तीन तीन एम एमचे खडे.
अठरा बाय दहाचे. दोन्ही किडनीमध्ये तीन तीन एम एमचे स्टोन्स होते.
हं,
असंच ऑपरेशन करण्याचं म्हणलं तर आमचे जोगदंड डॉक्टर तानूरकर यांनी, त्यांचे मित्रच आहेत, फेमस आहेत शुगर शुगर पेशंटसाठी ब डॉक्टर स्वामी मन्मथ सर, हे बनवास, तालुका पाल पालम, जिल्हा परभणी, यांनी दोन महिने ट्रीटमेंट दिली त्यांनी.
हं. जिल्हा परभणी. होमिओपॅथिक इलाज.
होमिओपॅथिक ट्रीटमेंट.
हं.
एकदम ट्रीटमेंट छान आहे आणि क्लिअर झाला, कंप्लीट क्लिअर झाला.
क्लिअर झाला का? हं? मी आपला रिपोर्ट दाखवतो.
आता हां.
आपल्या पेशंटचं वय आहे सात वर्ष, स सात वर्ष.
हां.
त्याला किडनी पाईपामध्ये सहा एम एमचा खडा होता आणि दोन्ही किडनीमध्ये तीन तीन एम एमचे खडे होते आणि मेसेंट्रिक लिम्फ नोड्स एक अठरा बाय दहाची गाठ होती, बरोबर?
हां. हो, बरोबर.
तर ऑपरेशनचा सल्ला दिला होता, पण तुम्ही होमिओपॅथिक इलाज बनवसला डॉक्टर स्वामीकडे घेतला आणि एक महिन्याची ट्रीटमेंट झाल्यानंतर सोनोग्राफी केली, तर त्याच्यामध्ये हा रिपोर्ट आला.
हो. हो. हो.
त्याच्यामध्ये सर्व रिपोर्ट नॉर्मल आला.
ना
पोटातली गाठे पण क्लिअर झाल्या आणि पाईपातला खडा सहा एम एमचा क्लिअर झाला आणि दोन्ही किडनीमधले क्लिअर झाले होमिओपॅथिक इलाजानं.
क्लिअर झालं, क्लिअर झालं. हो, होमिओपॅथिक इलाज.
तुम्ही इथे येऊन समाधानी आहेत?
हा, समाधान एकदम नंबर एक चांगला आहे.
हां, बिना ऑपरेशनचं कमी झालं.
हा, बिना ऑपरेशनचं कमी झालं.
ओके, धन्यवाद.